जून महिन्यातील मृग नक्षत्राच्या वेळी एक भाजी केली जाते आणि ती भाजी म्हणजे शेवग्याच्या पाल्याची भाजी. मृग नक्षत्राविषयी बऱ्याच पौराणिक कथाही आहेत. खरं तर या गोष्टी आपल्याला आपण गावी असलो ना की पटकन माहिती पडतात. तर नेमकं घराच्या शेजारीच एक मोठं शेवग्याचं झाड आहे आणि तुम्ही पाला तर पाहू शकता किती कवळा पाला मिळालेला आहे. आणि कोल्हापूर साईडला अशी पद्धत आहे की मिरग लागला म्हणजेच मृग नक्षत्र लागले की शेवग्याची भाजी आवर्जून केली जाते आणि त्याचं महत्त्वही तितकंच आहे. आपल्या पूर्वजांनी बऱ्याच गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत किंवा बऱ्याच गोष्टी परंपरेनुसार चालत आलेल्या आहेत. त्याचे बरेच अर्थ असतात. काही वेळेला अर्थ आपल्याला माहिती नसतात, परंतु हो, कोणतीही गोष्ट विना अर्थाची कधीच घडत नसते हे मात्र खरं. तर मम्मीने मस्त त्या पाटील काकींकडून शेवग्याची पाल्याची भाजी आणली आणि पाला पाहू शकता एकदम कवळा लुसलुशीत असा होता आणि त्यांच्या शेवग्याला ना खूप छान चवसुद्धा आहे असं मम्मी सांगत होती. तर म्हटलं ठीक आहे, आज ही भाजी खाऊन बघावी, कारण कोल्हापूर साईडला मृग नक्षत्रात म्हणजेच मिरग लागला की ही भाजी खाल्ली जाते आणि भाजी खाणं ही खूप चांगलं म्हणजे संपन्नतेचं प्रतीक आहे असं म्हटलं जातं. तर या भाजीचे बरेच छान फायदेसुद्धा आहेत. डायबिटीजवरती अत्यंत उपयोगी भाजी आहे. आणि मम्मी सांगत होते की याचा पाला जो आहे ना तो गावच्या साईडला काढून ठेवतात, तो छान उन्हाळ्यामध्ये सुकवतात, उन्हामध्ये अगोदर घरात सुकवायचा आणि नंतर 1 ते 2 ऊन फक्त त्यांना दाखवायची आणि त्याची छान पावडर करून ठेवायची. आणि आपण जी रोजची भाजी करतो ना त्याच्यात देखील आपण ती थोडीशी जी पावडर आहे ती टाकली तर आपल्या भाजीची चव छान लागतेसुद्धा आणि पौष्टिकसुद्धा. तर असे या भाजीचे बरेचसे उपयोग आहेत. तर तुम्हाला जर तुमच्या घराच्या आसपास कुठे भेटली किंवा बाजारात तर इझिली आजकाल अवेलेबल होतेच भाजी. हे पाहू शकता, ह्याची फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला, त्याचे देठ जे आहेत ते सगळे काढून टाकायचे आहेत आणि देठ पटकन निघतात. पानं आपण समजा सकाळी भाजी काढली असेल ना तर संध्याकाळपर्यंत लगेच देठ बाजूला होतात आपोआपच. आणि जी ही कवळी भाजी आहे ती डायरेक्ट तुम्ही चिरून घेतली तरी देखील चालेल, पण ह्याचे जे देठ आहेत ते घ्यायचे नाहीत, नाहीतर खाताना असं कचकच लागतं, त्याच्यामुळे देठ घेऊ नका, फक्त पाला आपल्याला घ्यायचा आहे. आणि हो, शक्य असेल तर तुम्ही पाला उन्हामध्ये सुकवून छान ठेवा, वर्षभर राहतो आणि त्याची पावडरसुद्धा करून तुम्ही त्याचे पराठेही बनवू शकता, कोणत्याही भाजीत तुम्ही घालून खाऊ शकता.
तर आणि पानं पाहू शकता किती कवळी भेटली होती, त्याच्यामुळे चवीला तर ही भाजी छानच होणार आहे. अत्यंत सोपी पद्धत आहे ही भाजी करण्याची आणि मृग नक्षत्रात ही भाजी खाल्ली जाते हे तुम्ही देखील लक्षात ठेवा. आणि माझ्या चॅनललाच याच्या फुलांची भाजीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. म्हणजे शेवग्याची भाजी जी आहे ना, म्हणजे पालासुद्धा उपयोगी येतो भाजीसाठी, फुलंसुद्धा आणि शेंगा तर आपण कालवण तर करतोच. आता याच्यामध्ये कांदा मम्मीने चिरून घेतलेला आहे. तुरीची डाळ जी आहे ती भिजत टाकली, दुसऱ्या कोणत्या डाळी नव्हत्या. मुगाची डाळ टाकल्यानंतर अजून छान होतं. आणि वाटणामध्ये मम्मीने मिरची, थोडासा लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. आणि इथे ही भाजी मम्मी थोडीशी चिरून घेणार आहे, म्हणजे छान लागते सुद्धा आणि अशी मोठी मोठी पानं दिसत नाहीत, तर त्यामुळे थोडीशी भाजी चिरून घ्यायची आहे. तुम्ही नाही चिरलीत तरी देखील चालेल, पण मम्मी म्हणाले की थोडीशी चिरून घेतली की छान मिळून येते भाजी, त्याच्यामुळे चिरून घेतलेली आहे. इकडे आता कढई ठेवली आहे आणि ही भाजी जी आहे ती चिरल्यानंतर आपल्याला छान भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर धुवायची आहे. ॲक्च्युली शेवग्याच्या भाजीला एक उग्र वास असतो, तर आपण भाजून घेतली ना तर तो जो वास असतो उग्र तो निघून जातो आणि त्यामुळे भाजी अजून छान लागते. काही जण काय करतात, भाजी शिजवून घेतात आणि ती पिळून काढतात आणि त्यानंतर ती भाजी जी आहे ती परततात, म्हणजे कांदा वगैरे टाकून. पण माझी मम्मी करते त्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही भाजी दाखवत आहे. आणि आता भाजी पाहू शकता एकदम मऊ पडलेली आहे भाजल्यामुळे. तर आता ही आपण धुण्यासाठी दुसऱ्या वाडग्यामध्ये काढून घेऊयात. भाजी अत्यंत छान लागते आणि खरोखर तुम्ही भाजी ही करून पहा. गावच्या साईडला तर शेवग्याच्या शेंगीची झाडं भरपूर असतात, त्यामुळे काय भाजीला नसलं की पटकन आपली भाजी तोडून आणली की करता येऊ शकते. आणि पाला तर आपल्याला नेहमी भेटतोच. तर आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे आणि अगदी थोडासा कांदा टाकलेला आहे. गावाला तर काही नसेल ना टाकायला तरीसुद्धा भाजीची चव एकच नंबर लागते आणि खरोखर खूप सोपी भाजी आहे, तुम्ही नक्की करून पहा. कांदा भाजल्यानंतर याच्यामध्ये मिरची, त्यानंतर लसूण आणि जिरं हे मम्मीने वाटून घेतलं होतं तर तेही टाकलेलं आहे. ते सुद्धा छान आपण परतून घेऊयात, म्हणजे लसणाचा कच्चेपणा जो असतो, उग्र वास जो असतो तो कमी व्हायला मदत होते. आणि आता भाजी आपली छान धुतलेली आहे, भाजी आता पिळून घ्यायची आणि मोकळी करून त्या कांदा जो परतला आहे त्या परतलेल्या कांद्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायची आहे.
ही भाजी जी आहे ना ती श्रीकृष्ण जन्माष्टमीला सुद्धा केली जाते उपवास सोडण्यासाठी. त्यामुळे या भाजीचं महत्त्व आपल्या म्हणतात ना पूर्वजांपासून तर आहेच, पण या भाजीमध्ये एवढे पौष्टिक गुणधर्म आहेत ना की आपल्या शरीरासाठी सुद्धा ती भाजी छानच. म्हणजे तुमची गुडघेदुखी असू द्या, सांधेदुखी असू द्या, ती ही भाजी खाल्ल्यामुळे कमी होते. त्याचप्रमाणे पाला जरी नाही भेटला तर तुम्ही शेवग्याच्या शेंगा तर खाताच, पण हो, पाल्यामध्ये जास्तीत जास्त पोषणद्रव्य असतात. आता घरी तुरीची डाळ होती तर मम्मीने तीच टाकली होती. तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळसुद्धा टाकू शकता भिजवून किंवा मसूरची डाळसुद्धा टाकू शकता. मुगाची डाळ खूप छान लागते. आत्ता घरी नव्हती त्याच्यामुळे मम्मीने मग तुरीची डाळ घरी होती तर तीच मम्मीने डाळ भिजायला टाकलेली, 2 ते 3 तास भिजवलेली, त्यामुळे छान मऊ भिजली गेलेली आहे. आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. बाकी तुमच्याकडे जर ओला नारळ जर असेल किसलेला तो सुद्धा टाकला तरी छान लागतो. आज मम्मीकडे नव्हता त्याच्यामुळे नाही टाकला नारळ. गावच्या साईडला काय होतं, वस्तू पटकन अवेलेबल होत नाहीत आणि नारळ जरी भेटला तरी परत तो तसाच राहिला असता अर्धा नारळ. त्याच्यामुळे मम्मी बोलली की असंच आजच्या दिवस करूया. पण हो, तुम्हाला जर नारळ भेटला तर तुम्ही नारळ किसून नक्कीच टाका, भाजी खूप छान होते. आता 5 मिनटं झाकून ठेवूयात. 5 मिनटानंतर पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आणि आता याच्यासोबत मस्त मम्मीने भाकरी केली, खमंग भाकरी आणि भाजी मी खायला घेते. आजचा बेत कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि ब्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.